बीड जिल्ह्यात सहा बियर बार व परमिट रूम यामध्ये 6 लाख रुपयांची दारू चोरणाऱ्या आरोपीच्या राहुरी पथकानं मुसक्या आवळून जेरबंद केलंय. तसेच त्यांच्याकडून मुद्देमाल देखील जप्त करण्यात आला. या घटनेतील आरोपी दीपक अरुण चव्हाण, वय 28 वर्ष, राहणार नेवासा फाटा, याने काही दिवसांपूर्वी बीड जिल्ह्यात सहा ठिकाणचे बियर बार व परमिट रूममध्ये 6 लाख रुपये किमतीचे 35 विदेशी दारूचे बॉक्स चोरी केल्याची घटना घडली होती. या घटनेबाबत बीड जिल्ह्यातील चकलांबा पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर आरोपी चोरलेला मुद्देमाल घेऊन राहुरी येथे येत असल्याची खबर हवालदार सूरज गायकवाड यांना मिळाली. त्यानंतर पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली राहुरी पोलीस पथकाने सापळा लावून आरोपी दीपक चव्हाण याच्या मुसक्या आवळून जेरबंद केलं. आरोपीने गुन्ह्याची कबुली दिल्यानंतर त्याच्याकडून 2 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. त्यानंतर सदर आरोपी व मुद्देमाल चकलांबा पोलीस ठाण्यातील तपासी अंमलदार पोलीस हवालदार रमेश भोले व हनुमंत इंगले यांच्या ताब्यात देण्यात आलाय. SRB न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.